नमस्कार मंडळी, मी प्रणाली. तर आता मी घेऊन आलेले प्रेग्नन्सी सिरीजमध्ये आतापर्यंत आपण बघितलं की Folic Acid चे महत्त्व म्हणजे काय, किंवा Ovulation days म्हणजे काय, फर्टिलिटी डेज म्हणजे काय, किंवा पिरियड जर तुमच्या रेग्युलर असतील किंवा इरेग्युलर असतील तर आपण प्रेग्नन्सी राहायचे चान्सेस कसे वाढू शकतो. आज मी घेऊन आले आहे की प्रेग्नन्सी राहायच्या आधी तुम्ही स्वतःला कसं तयार करू शकता. सगळ्यांनाच माहिती आहे की गर्भधारणा, प्रेग्नन्सी हे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा आणि सुंदर असा टप्पा आहे. याची जर प्लॅनिंग आपण व्यवस्थित केली तर आई आणि बाळ दोन्ही एकदम निरोगी, हेल्दी राहतील आणि प्रेग्नन्सीमध्ये येणारा लोड पण आपला सगळ्यांचा कमी होऊन जाईल. तर त्याच्यातलं सगळ्यात पहिलं म्हणजे काय, तर हेल्थ चेकअप. सगळ्यात पहिले जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तर डॉक्टरकडे जाऊन तुमचा बीपी, शुगर, थायरॉइड आहे का, PCOS आहे का, PCOD आहे का, किंवा काही इंटरनली तुम्हाला इन्फेक्शन्स आहेत का, हे सगळं चेक करून घ्या. बीपी का, तर जेव्हा ब्लड प्रेशर तुमचा हाय किंवा लो असतो त्याचा परिणाम डिरेक्टली तुमच्या गर्भाशयात असलेल्या बाळावर पडतो. उदाहरण देते की डिलेव्हरीच्या टायमिंगला जर तुमचा बीपी हाय असेल तर तेव्हा रक्ताचं प्रेशर तुमच्या बाळावर पडत राहतं, त्याच्यावर दाब पडतो आणि त्याच्यामुळे त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे बीपीचे टेस्ट करून घ्या, बीपी चेक करून घ्या. त्यानुसार डॉक्टर तुम्हाला जर लो असतील तर लो साठीच्या टॅबलेट्स देतील, बीपी हाय असेल तर हायसाठीच्या टॅबलेट्स देतील. थायरॉइड असेल, थायरॉइड आपल्या शरीरातील एक अशी ग्रंथी आहे जी इथे असते. त्याचं काम असं असतं ती दोन हार्मोन सिक्रेट करते, त्याला T3 आणि T4 hormones बोलतात. ते आपल्या शरीरातील ऊर्जेचं नियंत्रण करतात किंवा पिरियड्स रेग्युलर यायला त्या मदत करतात, वेट आपलं व्यवस्थित रेग्युलर करायला मदत करतात. तर थायरॉइड तुम्ही चेक करून घ्या. त्याच्यानंतर इंटरनली कुठले इन्फेक्शन आहेत का, फॉर एक्झाम्पल तुम्हाला वजायनल काही इन्फेक्शन आहेत का, किंवा तुमच्या पिशवीला काही इन्फेक्शन्स आहेत का, ते चेक करून घ्या. ते असतील तर त्याच्या रिगार्डिंग डॉक्टर तुम्हाला टॅबलेट्स देतील किंवा मेडिसिन्स देतील. सेकंड पॉईंट आहे की तुम्हाला लागणारे विटॅमिन्स किंवा सप्लिमेंट्स ते प्रॉपर घ्या. फॉर एक्झाम्पल Folic Acid, जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, बाळाच्या मेंदूच्या, पाठीच्या आणि हृदयाच्या डेव्हलपमेंटसाठी इम्पॉर्टंट असतो. किंवा कॅल्शियम आणि आयर्न हे बाळाच्या हाडांसाठी, नवीन पेशीसाठी, तसेच आपल्या ॲज अ आईसाठी पण जी गर्भवती स्त्री असते तिच्यासाठी कॅल्शियम आणि आयर्न हे Folic Acid सोबत खूप इम्पॉर्टंट आहेत. त्याचं कारण म्हणजे डिलेव्हरी सोबतच, डिलेव्हरी झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला बाळाला ब्रेस्ट फिडिंग करायची असते, त्याला दूध द्यायचं असतं, तेव्हा दूध म्हणजे एक प्रकारचं कॅल्शियमच, करेक्ट. तर दुधासोबत तुमच्या शरीरातील कॅल्शियमचं पण प्रमाण त्या दुधासोबत जोडलं जातं आणि तुम्हाला कॅल्शियमची डिफिशियन्सी होऊन तुम्हाला म्हणजे हाडं दुखणं, पाठ दुखणं, कंबर दुखणं, पाय दुखणं यासारखे आजार सगळ्या स्त्रियांना उद्भवतात. तर त्याच्यासाठी ड्युरिंग प्रेग्नन्सी असताना आणि प्रेग्नन्सी झाल्यावर सुद्धा 1 वर्षापर्यंत सुद्धा डॉक्टर तुम्हाला कॅल्शियम आणि आयर्नच्या गोळ्या घ्यायला सांगतात, तर त्या तुम्ही प्रॉपर ठेवा. तिसरं म्हणजे तुमची हेल्दी लाईफस्टाईल. हेल्दी लाईफस्टाईलमध्ये काय काय येईल, तर तुमचा समतोल असला पाहिजे तुमच्या शरीरामध्ये. तर समतोल म्हणजे काय, तर पिष्टमय पदार्थ जसे की तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी हे सगळे पिष्टमय पदार्थामध्ये जातात. तृणधान्य, सगळ्या प्रकारचे कडधान्य, पालेभाज्या खा. तर प्रथिने म्हणजे जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असता तर तुम्ही अंड, चिकन, मांस, मटन हे खाऊ शकता. असं काही नाहीये की शरीरात सगळेजण म्हणतात की प्रेग्नन्सी असल्यावर हे गरम आहे, ते गरम आहे, तर असं काही नाही. सगळं प्रत्येक गोष्ट ही प्रमाणामध्ये चांगली असते, ठीक आहे. तर तुम्ही डाएट तुमचं हेल्दी ठेवा. झोप तुमची 7 ते 8 तास कंटिन्यू प्रॉपर असलीच पाहिजे प्रेग्नन्सी प्लॅनिंग करत असाल तर. त्याच्या आधी तुमची झोपेचं नियंत्रण, तुमचं रात्रीचं मोबाईल बघणं कमी करा, लवकर झोपा, लवकर उठा, ही हॅबिट टाकून घ्या तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचं स्ट्रेस मॅनेजमेंट, टेन्शन फ्री राहा, रिलीफ राहा, त्याच्यामुळे आपला हार्मोनल जो इम्बॅलन्स असतो तो कंट्रोलमध्ये येतो. अवॉइड काय करायचं आहे, जर तुम्ही कोणी स्मोकिंग करत असाल किंवा ड्रिंकिंग करत असाल हे अवॉइड करा. आणि जंक फूड तर सगळ्यांनाच लागू होतं, सगळेजण मोस्टली 99% लोक जंक फूड आपण खातो, मी सुद्धा खाते, पण त्याला एक लिमिट असली पाहिजे. जर प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तर हे पूर्णपणे अवॉइड करा, ठीक आहे. त्याच्यामुळे तुमची हेल्दी लाईफस्टाईल तुम्ही सगळ्यात पहिले करायला पाहिजे. तिसरं म्हणजे तुमचं असलं पाहिजे की वेट मॅनेजमेंट. तुम्हाला जसं माहिती आहे की आपल्या उंचीनुसार प्रत्येकाची हाईट वेगळी असते, तर BMI, body mass index, आपल्या उंचीनुसार आपली हाईट किती असेल त्याचं कॅल्क्युलेटर असतं, ते कॅल्क्युलेटर फॉलो करून त्याच्यानुसार तुमचं वजन जर कमी असेल तर त्या लेवलला आणा, जास्ती असेल तर कमी करा. अशा प्रकारे तुम्ही तुमचं, कारण वेट पण आपल्या हार्मोनल, आपले जे हार्मोन्स तयार होतात त्याच्यासाठी कॉन्ट्रीब्युट करतं, तर तुमचं वेट प्रॉपर ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल तर मेंटल प्रिपरेशन खूप इम्पॉर्टंट आहे. मेंटल प्रिपरेशनमध्ये काय काय येईल, तर जेव्हा तुम्ही आई होणार आहात, बाबा होणार आहात, तर तुमच्यावरती खूप साऱ्या जिम्मेदारी, कर्तव्य येणार आहेत, तर तुम्ही त्यासाठी तुमच्या पार्टनरसोबत बसून प्लॅनिंग करा. त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळे बुक्स वाचा, एज्युकेशनल बुक्स वाचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रेग्नन्सीबद्दल माहिती मिळेल, किंवा ऑनलाईन बघा. तर तुम्ही मेंटल प्रिपरेशन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे की तुम्ही मॅनेजमेंट कसं करता तुमचं फायनान्शियल आणि हाऊसहोल्ड मॅनेजमेंट. तर फायनान्शियल आणि हाऊसहोल्ड मॅनेजमेंट म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही आई बाबा होणार असता, समजा तुम्ही उदाहरण देते, जेव्हा तुम्ही आई बाबा व्हायची प्लॅनिंग करताय तर तुमचं पुढचं सगळेच खर्च वाढणार आहेत. तुमचे सोनोग्राफीपासून, जसे मी तुम्हाला आता जे सांगितलं, वेगवेगळ्या टेस्ट करायला लागेल, थायरॉइड टेस्ट किंवा BP taste किंवा अजून ब्लड टेस्ट असतात HIV related किंवा अजून इन्फेक्शन रिलेटेड, वेगवेगळ्या प्रकारचे इंटरनल सोनोग्राफीज असतात, तर यासाठी तुमचे खूप सारे पैसे जाणार आहेत. त्याच्यासोबतच तुम्हाला टॅबलेट्स, मेडिसिन्स हे सगळं जाणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर राहा. त्याच्यानंतर बेबीचे इसेन्शियल, जसे की आपण डायपर्स म्हणतो, त्याचे मेडिसिन म्हणतो, किंवा लहान बाळ असं आपल्याला कळत नाही काय होतं, त्याच्यामुळे त्याला आपण फ्रिक्वेंटली आपल्याला त्याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागतं जोवर त्याला काही कळत नाही तोवर. तर हा सगळं तुमचा खर्च वाढणार आहे. त्याच्यानंतर जर तुमची प्रेग्नन्सी नॉर्मल असू देत और सी सेक्शन असू देत, तुम्हाला त्याचा पण खर्च येणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमचं फायनान्शियल नियोजन ठेवा. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुमचं 6 महिने मॅटर्निटी लीव्ह जी काय आहे ती प्रॉपर प्लॅन करा. किंवा जर तुमच्याकडे तुमचे लोन्स असतील, EMIs असतील, तर जेव्हा तुम्ही घरी बसताय किंवा घरी प्रेग्नन्सी ड्युरिंग तुम्ही घरी राहणार आहात तेव्हा त्याचे EMIs भरले जातील, त्याच्यासाठी जे बॅकअप आहे तो तुम्हालाच ठेवायचा आहे तुमच्या या बाकीच्या अमाऊंट सोबत, जेणेकरून तुमचा बाकीचा जो बजेट आहे तो हॅम्पर्ड होणार नाही, त्याला धक्का लागणार नाही. अशा प्रकारे तुम्ही हे प्रॉपर ठेवू शकता. त्याच्यानंतर हाऊस होल्ड. हाऊस होल्ड म्हणजे काय, जेव्हा तुमची डिलिव्हरी होते तेव्हा तुमच्यासोबत कोण असणार आहे, बाळाची काळजी घ्यायला, आईची काळजी घ्यायला किंवा हॉस्पिटलमध्ये कोण येणार आहे, ती प्रॉपर तुम्ही प्लॅनिंग केली पाहिजे. जर तुम्ही हे सगळे पॉईंट्स पाळले, त्याच्यासोबतच तुम्हाला पिरियड्स आणि ओव्ह्युलेशन ट्रॅक करायचं. जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणाले की ओव्ह्युलेशन आणि पिरियड्स हे तुम्हाला 3 महिने तरी तुम्ही ॲटलिस्ट ट्रॅक करा की तुमचा ओव्ह्युलेशन डे कुठल्या डेला येतोय किंवा त्याचा आज 14, ह्या महिन्यात 14ला आहे तर नेक्स्टला कधी येतोय, त्याच्यानुसार तुम्हाला तुमची ती प्लॅनिंग करायची आहे. हे सगळे जर पॉईंट्स तुम्ही कव्हर केलेत तर तुमची प्रेग्नन्सी नक्कीच खूप छान होईल. प्रेग्नन्सी एक अतिशय मजेदार आणि एक्साइटमेंट असलेली जर्नी आहे. जर ती जर्नी तुम्हाला एन्जॉय करायची असेल तर हे सगळं प्लॅनिंग करून जर तुम्ही गेलात तर नक्कीच तुम्ही एक छान आई बाबा होऊन मस्तपैकी ही प्रेग्नन्सीची जर्नी एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you.